आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी म्हणजेच आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो आधार कार्ड हे आजच्या काळात देशातील प्रत्येक नागरिकांची ओळख बनले आहे कोणत्याही कामांसाठी आधार कार्ड पुरावा म्हणून महत्वाचे शासकीय दस्तावेज मानले जाते आधार हे केवळ ओळखीचा पुरावाच नाही तर आता तर कोण कोणत्याही सरकारी योजनांचा किंवा अनुदानाचा म्हणजे सबसिडीचा लाभ घ्यायचा असेल तर ते आधार कार्ड शिवाय शक्य होणार नाही अशातच आधार कार्ड संदर्भात एक मोठी व महत्वाची बातमी समोर आली आहे आधार कार्ड वरील काही चुकीच्या माहितीमुळे आधार कार्ड धारकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो त्यांना सरकारी योजनांचा लाभ देखील या चुकांमुळे मिळत नाही मात्र युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच यू आय आधारधारकांना या झालेल्या चुका दुरुस्त करण्याची सुविधा प्रदान करते मात्र आता सरकारने नाव बदलण्यासाठीच्या नियमांमध्ये मोठा बदल केला आहे आता आधार कार्ड मधील नाव बदलण्याची प्रक्रिया भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने पूर्वीपेक्षा अधिक कठीण म्हणजे अवघड केली आहे दररोज होणाऱ्या फसवणुकीच्या घटनांना आळा घालण्यासाठी आधार कार्ड मधील नाव बदलण्याची किंवा नाव दुरुस्त करण्याची प्रक्रिया अवघड करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार जर का तुम्हाला तुमच्या आधार कार्ड मध्ये असलेले नाव बदलायचे असेल किंवा दुरुस्ती करायची असेल तर आता गॅजेट नोटिफिकेशन म्हणजेच राजपत्र अधिसूचना सादर करणे अनिवार्य केले आहे बंधनकारक करण्यात आलेले आहे याशिवाय नावाच्या दुरुस्तीसाठी दुसरा ओळख पुरावा देखील आवश्यक आहे यात पॅन कार्ड लायसन्स मतदार ओळखपत्र ओळखपत्र पासपोर्ट किंवा सेवा सर्व्हिस आय डी कार्ड यांचा समावेश आहे दुसरे महत्वाचे म्हणजे तुम्ही आधार कार्ड मधील पूर्ण नाव बदला किंवा नावाची काही अक्षरे देखील बदलायची असतील तर म्हणजे तुम्हाला नावामध्ये किरकोळ सुधारणा देखील करायच्या असतील तरी तुम्हाला आता गॅजेट नोटिफिकेशनची आवश्यकता लागणार आहे तुम्हाला तुमच्या आधार कार्ड मधील नाव बदलायचे असेल तर लक्षात ठेवा यु आय डीआय कडून नाव बदलण्यासाठी फक्त दोन संधी देण्यात येतात यु आय ने नाव बदलण्याची व दुरुस्ती करण्याची प्रक्रिया अवघड केली असली तरी आता पत्ता बदलणे किंवा नवीन नोंदणी करण्यासाठीची प्रक्रिया सोपी केली आहे आता या कामांसाठी कोणत्याही सार्वजनिक क्षेत्रातील बँकेचे पासबुक म्हणजेच कोणत्याही सरकारी बँकेचे पासबुक देखील वापरता येईल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र